Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन स्वामी संदेश आपण जाणून घेणार आहोत. बघा, स्वामी संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, कारण स्वामींची सेवा जितकी गरजेची असते तितकेच संदेश देखील गरजेचे असतात. कारण सेवा आपण आपल्या मनाने करतो, पण संदेश म्हटलं तर ते एक प्रकारचं स्वामींचं मार्गदर्शन असतं. जगायचं कसं आणि जगता जगता आनंदी कसं राहायचं हे शिकवण्याचं काम संदेश करत असतात. म्हणून संदेश लाख मोलाचे असतात. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींना फक्त एक प्रार्थना करावीशी वाटते. हे स्वामी राया, आयुष्याच्या वाटेवर मी चुकत असताना, चालता चालता पडताना तू मला सांभाळून घे, तू मला सांभाळून घे. गच्च दाटलेल्या गर्दीत मी हरवताना आणि एकटं पडताना तू मला सांभाळून घे, तू मला सांभाळून घे. दुःखाचा डोंगर माझ्यावर कोसळताना आणि मी कोलमडताना तू मला सांभाळून घे, तू मला सांभाळून घे. दुःख लपवण्यासाठी खोटं खोटं हसताना आणि नंतर एकांतात खूप रडताना तू मला सांभाळून घे, तू मला सांभाळून घे. फक्त तूच मला सांभाळून घे, कारण तुझ्या इतकं जवळचं, भरवशाचं, प्रेमाचं आणि हक्काचं आता मला या जगामध्ये कोणीही वाटत नाही. तू माझं सर्वस्व आहे आणि म्हणूनच माझं हे आयुष्य मी तुझ्यावर सोपवलं आहे. आता माझ्या या आयुष्यात तुला काय द्यायचं, काय नाही द्यायचं, काय हिरावून घ्यायचं आणि काय पदरी पाडायचं हे तू बघ आणि तूच सांभाळून घे. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारची जर आपण स्वामींना प्रार्थना केली तर नक्कीच स्वामी महाराज आपल्याला पदोपदी सांभाळून घेतील आणि आपला उद्धारही करतील. तर असो स्वामी भक्त हो, आजचा संदेश जाणून घ्यायचा असेल तर छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर दोन अंक दिसत आहे, त्या दोन अंकांपैकी एक अंक तुम्हाला निवडायचा आहे आणि संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर बघा, आता ज्यांनी 77 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात. स्वामी महाराज अशा भक्ताला सांगतात, अरे चूक केल्याशिवाय अनुभव मिळत नाही आणि अनुभव मिळाल्याशिवाय चूक कळत नाही. पराभवाची भीती कधीही बाळगू नकोस. एक मोठा विजय तुझे सर्व पराभव पुसून टाकू शकते. फक्त तू मात्र तुझ्यामध्ये असलेला संयम नेहमीच जागा ठेव. अरे ज्याच्याकडे संयम असतो ना, तो ह्या जगाच्या पाठीवर कुठलीही लढाई लढू शकतो आणि त्यामध्ये त्याचाच विजय होतो हे मात्र नक्की. अरे गायीच्या कासेमध्ये राहूनही गोचीड जसे गायीचे दूध न पिता गायीचे रक्तच पित असते ना, तसेच ज्ञानी लोकांच्या सानिध्यात राहूनही मूर्ख लोक ज्ञान ग्रहण न करता त्याच्यातलं वाईटच शोधून काढतात.
एक दोन वेळेस बोलण्यातूनच तुला समजायला हवं की कोण तुला टाळतंय आणि कोण तुझं बोलणं मनापासून ऐकतंय. जेव्हा समोरच्याकडून तुला कमी प्रतिसाद मिळतो ना, तेव्हा त्या नात्यापासून, त्या लोकांपासून थोडंसं अंतर ठेवायला शिक. आणि तरीही तू प्रयत्न चालूच ठेवत असला तर मग तुझा स्वाभिमान खूपच स्वस्त आहे असं समजायला हरकत नाही. नात्यामध्ये, मैत्रीमध्ये झुकणं नेहमीच नम्रतेचं लक्षण असतं. अरे नात्यांमध्ये आणि मैत्रीमध्ये झुकणं नेहमीच नम्रतेचं लक्षण असतं, पण जिथे तुझा आत्मसन्मान गमवावा लागतो ना, त्या ठिकाणी झुकण्यात काहीही मजा नसते. कारण सांगावं त्यालाच जो कुणाला सांगणार नाही, मागावे त्याच्याकडेच जे देतील स्वखुशीने, आवडून घ्यावे ते जे मिळालं आहे नशिबाने, आणि नाते जोडावे त्यांच्याशी जे निभावतील निस्वार्थी मनाने, जे निभावतील निस्वार्थी मनाने. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कोणी तुझ्या हातातून एखादी वस्तू, एखादी गोष्ट किंवा तुला जे आवडतं ते हिसकावून घेऊ शकतो, पण हो, तुझ्या प्रार्थनेतलं मात्र कधीच कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. म्हणून तू तुझ्या प्रार्थनेवर भर दे. अरे जेव्हा तुझी प्रार्थना आमच्यापर्यंत पोचते ना, तेव्हा तुला हवं ते सगळं मिळतं आणि त्याच्यावर कुणीही हक्क गाजवू शकत नाही. म्हणून आमच्याकडे येताना तुझे दोन हात जोडून आमच्याकडे मनापासून प्रार्थना कर. जेव्हा तू मनापासून प्रार्थना करतो तेव्हा खऱ्या अर्थाने आम्ही देखील तुझी प्रार्थना स्वीकार करतो आणि तुझ्यासोबत राहून तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 33 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात की अरे, जिंकण्याआधी विजय आणि हरण्याआधी पराजय ठरवून मोकळा होऊ नको. परिस्थिती कधीही बदलू शकते. म्हणून सुखात उसळू नको आणि दुःखात कोसळू नको. अरे सुखात उसळू नको आणि दुःखात मात्र कधीच कोसळू नको. इथे हट्ट, राग, चूक, लालच आणि अपमान अगदी घोरण्याच्या सवयीप्रमाणे आहे. दुसऱ्यांची असेल ना तर त्रास होतो, पण स्वतःची असेल तर साधं जाणीवही होत नाही. या कलियुगातील लोक देवाची मूर्ती विकत घेताना रुपयाचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आली की देवाकडे कोटी मागतात. खरा अंधार तर असतो मनात आणि दिवा जळतो मात्र देव्हाऱ्यात, दिवा जळतो मात्र देव्हाऱ्यात. म्हणून तुला सांगतोय, अरे तुझ्या मनातला प्रकाश कधीही संपू देऊ नकोस. तुझ्या मनामध्ये कधीही अंधार होऊ देऊ नकोस. ज्या मनामध्ये स्वच्छ प्रकाश असतो, ज्याचं मन स्वच्छ आणि निर्मळ असतं, अशा भक्ताच्या मनामध्ये आम्ही कायमस्वरूपी वास करतो, आम्ही कायमस्वरूपी वास करतो.
जीवनात एक नियम ठेव, सरळ बोल, खरं बोल आणि तोंडावर स्पष्ट बोल. जे तुझे असतील ते थांबतील आणि कामापुरते असतील ते निघूनही जातील. कारण ज्वारी नसलेली कणसं, गर नसलेली फणसं आणि कसलीही विचारधारा नसलेली माणसं ना तुझ्या कामाची असते ना माझ्या सेवेच्या योग्यतेची. म्हणूनच अशा लोकांपासून चार हात लांब राहायला शिक. गरजेपुरती नाती हे आयुष्यभर टिकणारी नसतात. नाती अशी जोड जे तुझ्या सुखात नाही तर दुःखातही खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभी राहतील. जिंकल्यावर गोळा होणारी तुझी नसतात. जिंकण्याच्या अगोदर खडतर प्रवासात जे तुझ्या सोबत होते ना तेच खऱ्या अर्थाने तुझे असतात. म्हणून त्यांना अंतर देऊ नकोस. आणि आम्ही आहोत हे मात्र कधीही विसरू नकोस. अरे आम्ही सदैव तुझ्या सोबत असतो. जेव्हा तू आमचं नाम घेतो, जेव्हा तू आमची सेवा करतो आणि जेव्हा तू आमच्याकडे विश्वासाने पाहतो तेव्हा आम्हाला तुझ्यासाठी धावत यावंच लागतं. आणि तुझी जी परीक्षा चालू असते ना त्या परीक्षेमध्ये तुला उत्तीर्ण करण्यासाठी देखील आम्हीच तुला मदत करत असतो. अरे हे आयुष्य आहे. दुःख आलं म्हणून आमच्याकडे बोट दाखवू नकोस. दुःख आलं म्हणून आमच्याकडे येऊन तक्रार करू नकोस. उलट तुझ्या दुःखातूनही तुला सुखाचा मार्ग आम्हीच दाखवणार आहोत. हा विश्वास जर तुझ्या मनात असेल ना तर नक्कीच एक दिवस तुझा येईल आणि त्या दिवसामध्ये तुझ्या सगळ्या दुःखांची भरपाई देखील होईल. अरे उलट जेव्हा तुझ्या वाट्याला दुःख येतं ना, जेव्हा तुझी परीक्षा चालते ना, तेव्हा काही लोकांना हा त्रास वाटतो, पण काही लोकांना ही आमची कृपा वाटते. कारण जेव्हा मनुष्याच्या वाट्याला दुःख येतं, त्रास येतो, संकट येतात, तेव्हाच खऱ्या अर्थाने तो मनुष्य आमच्या जवळ येतो, देवाच्या जवळ येतो आणि तो आम्हाला ओळखू लागतो आणि खऱ्या अर्थाने आमचं नातं पुन्हा एकदा घट्ट होऊन जातं. आणि जर तुला मिळालेलं दुःख आमची कृपा समजून त्याचा तू स्वीकार करत असशील आणि आमच्या सेवेत रममाण होशील तर नक्कीच आम्ही देखील तुला सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही कुठला अंक निवडला होता हे देखील सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.